भूमिपुत्र बाग यांची विद्रोही रचना, शीर्षक आहे होरपळ. भडकल्या ज्वाला झाली सपनाची राख, भडकल्या ज्वाला झाली सपनाची राख, कोणापाशी मांडा याची दिल्या शब्दाची कैफत, दिल्या शब्दाची कैफियत. वाट पाहता पाहता, वाट पाहता पाहता दुःख वेदन वेदनेच्या काळा, वाट पाहता पाहता दुःख वेदनेच्या काळा, डोक्यावर पुन्हा पुन्हा गेल्या भाजत ऊन झळा, गेल्या भाजत ऊन झळा. श्वास असोनी मोकळा, श्वास असोनी मोकळा, गुद मरले माझे मन, श्वास असोनी मोकळा, गुद मरले माझे मन, डोळ्या देखत जळुनी गेले गेले रे सपान, डोळ्या देखत जळुनी गेले गेले रे सपान. भेगाळली धरणी माता, भेगाळली धरणी माता, गेले आकाश फाटून, भेगाळली धरणी माता, गेले आकाश फाटून, लाख चिंध्या जोडताना गेला दोरा रे तुटून, लाख चिंध्या जोडताना गेला दोरा रे तुटून. आईचं दारिद्र्य, आपल्या प्रत्येक गरिबीचं दारिद्र्य हे या कवितेतून समर्पित केलं आहे. नमस्कार, भूमिपुत्र बाग.